Sangli Lok Sabha मतदारसंघावरून काँग्रेस आणि ठाकरेंची शिवसेना यांच्यामध्ये तुंबळ युद्ध सुरू आहे. ही जागा ठाकरेंकडून परत काँग्रेसकडे घेण्यासाठी आमदार विश्वजित कदम, आमदार विक्रम सावंत, प्रदेश उपाध्यक्ष vishal patil, सांगली शहर अध्यक्ष पृथ्वीराज पाटील असे जिल्ह्यातील एकापेक्षा एक नेते मुंबई आणि दिल्लीत वनवन फिरले. इकडं राज्यात पृथ्वीराज चव्हाण, नाना पटोले, बाळासाहेब थोरात या मंडळींनीही हातपाय मारले, पण त्यांच्या प्रयत्नांना यश आलं नाही. त्याचवेळी ठाकरेंनी सुद्धा काहीही झालं तरी सांगलीची जागा सोडायची नाही अशी आक्रमक भूमिका घेतली. खासदार संजय राऊत यांनी सुद्धा तीन दिवस सांगलीचा दौरा केला. या दौऱ्यात त्यांना निगेटिव्ह रिपोर्ट मिळाला, पण ते सुद्धा जागा सोडण्यास तयार झाले नाहीत. आता या दोन पक्षांच्या वादात सांगलीच्या लोकांचं लक्ष मात्र एका चेहऱ्याकडे लागले आणि तो चेहरा म्हणजे jayant patil. महाविकास आघाडीतीलच प्रमुख घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आणि सांगली जिल्ह्याचे प्रमुख नेते म्हणून jayant patil यांना ओळखलं जातं, पण ते सुद्धा कमालीचे सध्या मौनात आहेत. सांगलीच्या मुद्द्यावर दोन पक्ष एकमेकांवर तुटून पडलेले असताना, काँग्रेसचे सगळे बडे नेते सांगलीच्या जागेसाठी ठाकरेंना विनवण्या करत असताना, शरद पवारांपासून अनेकांनी ठाकरेंना फटकारलं असताना jayant patil मात्र हाताची घडी आणि तोंडावर बोट या भूमिकेत दिसून येत आहेत. काहीही संबंध नसताना भाजपचे नेते नारायण राणे यांचे सुपुत्र आमदार नितेश राणेंनीही सांगलीच्या वादात उडी घेतली आहे. पण पश्चिम महाराष्ट्राची सांगलीची नसना नस माहिती असलेले आणि सांगलीला कोळून प्यायलेले jayant patil हे या वादापासून दूर का आहेत आणि त्यांच्या या मौनाचा अर्थ काय घ्यायचा? जयंतराव हे राज्याच्या निवडणुकीत कुठंच दिसत नाहीत अशी टीका देवेंद्र फडणवीस यांनी केली होती. पण जयंतराव सांगलीत तरी कुठं आहेत असा सवाल आता सध्या विचारला जातोय. त्यामुळेच jayant patil यांच्या या दीर्घ मौनाचं भाषांतर नेमकं आहे तरी काय, पाहुयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. jayant patil यांनी मौन बाळगल्याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे दादा विरुद्ध बापू संघर्षाची पार्श्वभूमी. jayant patil यांचे वडील राजाराम बापू पाटील आणि vishal patil यांचे आजोबा आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील हे एक वेळचे जिल्ह्यातील काँग्रेसचे बडे नेते. पण एकाच म्यानात दोन तलवारी राहू शकत नाहीत या उक्तीप्रमाणे हे दोन बडे नेते एकाच जिल्ह्यात आणि एकाच पक्षात असल्याने दोघांमध्ये संघर्षाची ठिणगी पडली. हा संघर्ष एवढा टोकाचा झाला की दादांनी बापूंच्या पराभवासाठी इस्लामपुरात मुक्काम ठोकला होता. बापूंच्या पराभवाची मोहीम फत्ते करूनच दादांनी इस्लामपूर सोडलं होतं आणि त्यामुळेच विशाल पाटलांना जयंत पाटलांचा विरोध आहे का अशी शंका उपस्थित होते. आता jayant patil हे मौन असण्यामागे आणखी एक मुद्दा उपस्थित होतो, तो म्हणजे सांगलीतून प्रतीक पाटलांसाठीची तयारी. मागील दोन लोकसभा निवडणुकीत म्हणजेच दोन हजार चौदा मध्ये सांगलीत काँग्रेसचा पराभव झाला. दोन हजार एकोणीस मध्ये काँग्रेसनं ही जागा स्वाभिमानी शेतकरी संघटनेला सोडली होती आणि त्यावेळी विशाल पाटीलच हे स्वाभिमानीचे उमेदवार होते, पण त्यांच्यासाठी काँग्रेसच्या एकाही बड्या नेत्याने सभा घेतली नव्हती. jayant patil यांनीही vishal patil यांना मित्र पक्षाचा उमेदवार असूनही फारशी मदत न करण्याची भूमिका घेतल्याचं दिसून आलं होतं.
आता यंदाही ही जागा ठाकरेंना देण्यामागेही जयंत पाटलांचाच हात असल्याच्या चर्चा या दबक्या आवाजात सांगलीत सध्या सुरू आहेत. संजय राऊत यांना तीन दिवसीय सांगली दौऱ्यात ही जागा ठाकरे गटाने लढवण्याबाबत निगेटिव्ह रिपोर्ट मिळालाय. शिवसेना एकत्र असतानाही सांगलीत शिवसेनेची ताकद नव्हती, तरीही ठाकरेंनी ही जागा घेण्याची रिस्क का घेतली आणि भाजपला एक जागा सहज दिली का, असे सवाल आता विचारले जात आहेत. पण आता ही जागा ठाकरेंना देऊन पुढच्या पंचवार्षिकला आपल्या पक्षाला मिळवण्यासाठी प्रयत्न करण्याचं जयंत पाटलांचं नियोजन असण्याची शक्यता आहे. कारण त्यांचे चिरंजीव प्रतीक पाटील हे हातकणंगलेतून निवडणुकीला उतरतील किंवा यंदाच्या वर्षीच सांगलीतही त्यांचा प्रयोग होऊ शकतो असे आखाडे बांधले जात आहेत. पण माझा मुलगा उभारणार नाही हे जयंत पाटलांनी स्पष्ट केले. आता यंदा हे नाही झालं तरी पुढच्या वेळी हे समीकरण साधता येईल, त्यासाठीच jayant patil यांनी आतापासूनच फिल्डिंग लावलं असल्याचं बोललं जाते. यंदा काँग्रेसला ही जागा सोडली असती आणि विजय झाला असता तर दादा घराणं हे पुन्हा सत्तेच्या राजकारणात सक्रिय झालं असतं. शिवाय पुढच्या वेळी आघाडीत विजयी जागेवर हक्क सांगता आला नसता आणि त्यातूनच jayant patil यांनी शांत राहून vishal patil यांचा कार्यक्रम केला असल्याचं आता बोललं जातंय. याशिवाय jayant patil यांच्या मौन राहण्यामागे आणखी एक मुद्दा उपस्थित होतो, तो म्हणजे चंद्रहार पाटील हे jayant patil यांचेच पैलवान आहेत असा. jayant patil यांनी जो दादा घराण्याचं वर्चस्व मोडीत काढण्याचा एककलमी कार्यक्रम हाती घेतला होता त्यातूनच चंद्रहार पाटील यांचा राजकीय जन्म झालाय. विट्याजवळच्या भाळवणी गावातील एका शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या चंद्रहार पाटील यांनी महाराष्ट्र केसरीचा दोन वेळेस किताब पटकवलेला आहे. त्यानंतर तेव्हाचे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते असलेल्या रामराव पाटील यांना पराभूत करण्यासाठी राष्ट्रवादीच्या काही नेत्यांनी भाळवणी गटातून पाटील यांची उमेदवारी जाहीर केली आणि ते विजयी सुद्धा झाले. एवढीच काय ती त्यांची ताकद होती. पण मागच्या दोन वर्षांपासून त्यांनी थेट लोकसभेची तयारी सुरू केली होती. बैलगाडा शर्यत, रक्तदान शिबिर, युवकांचे मेळावे अशा गोष्टींमधून ते लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत होते. पण चंद्रहार पाटील हे vishal patil यांना तुल्यबळ उमेदवार होतील याचा कुणीही अंदाज लावला नव्हता, अगदी त्यांनी स्वतःही नाही. त्यामुळे सुरुवातीला ते वंचित बहुजन आघाडीचं तरी का होईना पण तिकीट मिळावं यासाठी प्रयत्नशील होते. त्यानंतर मागच्या महिन्याभरात पश्चिम महाराष्ट्रातील राजकीय गणितही बदलली आणि ठाकरेंनी कोल्हापूरची जागा काँग्रेसला दिली तर सातारा आणि माढा हे शरद पवारांकडे आणि सोलापूर आणि पुणे हे काँग्रेसकडेच होतं. आता राहिला होता प्रश्न तो म्हणजे हातकणंगले आणि सांगली मतदारसंघाचा. हातकणंगलेतून राजू शेट्टी यांना पाठिंबा द्यायची अशी चर्चा सुरू होती. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रात एका तरी जागेवर मशाल चिन्ह असावं असं म्हणत उद्धव ठाकरेंनी सांगलीवर दावा ठोकला आणि आता हाच दावा त्यांनी कायम ठेवलाय. पण जे चंद्रहार पाटील हे वंचित बहुजन आघाडीचं तिकीट मिळवण्यासाठी प्रयत्नशील होते त्यांना थेट मातोश्री बंगल्याचेच दरवाजे उघडण्यात आलेत. त्यांचा पक्षप्रवेश झाला आणि उद्धव ठाकरेंनी त्यांची उमेदवारी सुद्धा जाहीर केली. इथंच त्यांच्या मागे जिल्ह्यातील एखाद्या बड्या नेत्याचा हात आहे अशा चर्चा सुरू झाल्या.
कारण मातोश्रीवर प्रवेश मिळणं आणि उद्धव ठाकरेंची भेट घेणं हे तसं जिकरीचं काम आहे. अनेक वेळेस अनेक आमदार, खासदार या गोष्टी जाहीरपणे बोलून दाखवतात, पण चंद्रहार पाटलांना मात्र मातोश्रीचा अगदी सहज आशीर्वाद मिळाला ही अनेकांच्या भुवया उंचावणारी गोष्ट आहे. याशिवाय आणखी एक मुद्दा उपस्थित होतो तो म्हणजे jayant patil आणि भाजपचे उमेदवार संजय काका पाटील यांच्यातील घनिष्ठ संबंध. सांगलीच्या राजकारणात काँग्रेसचा करेक्ट कार्यक्रम करताना जयंत पाटलांनी भाजपला स्पेस दिली असं जिल्ह्यातील राजकीय विश्लेषक आजही सांगतात. जयंत पाटलांचा एकेकाळी भाजपशी असलेला दोस्ताना आजही सांगली जिल्ह्यात जयंत जनता पार्टी म्हणून ओळखला जातो. भाजपचे विद्यमान खासदार आणि सध्याचे उमेदवार संजय काका पाटील हे राष्ट्रवादीतील jayant patil यांचे जुने सहकारी. आजही त्यांच्या मैत्रीची जिल्ह्यात उदाहरणं दिली जातात. संजय राऊतांनी विश्वजित कदमांचं विमान हे गुजरातच्या दिशेने जाणार आहे असा उल्लेख केला आणि तशाच चर्चा या जयंतरावांच्या विमानाच्याही होत असतात. मात्र जयंतराव त्याला उत्तर देताना दिसत नाहीत आणि याच मैत्रीतून आणि जवळीकतेच्या भूमिकेतून jayant patil हे शांत आहेत का आणि आपल्या मित्राचा विजय व्हावा म्हणून ते छुपा प्रयत्न करत आहेत का असे सवाल मात्र उपस्थित होत आहेत. आता मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं, याबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्याच ताज्या राजकीय घडामोडी या विश्लेषणासहित जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.